शेती नाही, बांधायला जागा नाही, फोनचं ऑफिस आहे, त्या सरकारी फोनच्या ऑफिसमध्ये नेऊन आम्ही कोण देतो.
हा हा.
सकाळी तिथं आणतो, साहेब यायच्या अगोदर झाडतो, बाहेर काढतो. येत नाही, काय नाही जमीन मोल पण किती आहे. जवळची बहीण आहे ना तिकडे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
तर नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत शेळी पालनाचे, कुक्कुटपालनाचे. तर मित्रांनो, आज एक असा हटके व्हिडिओ पाहणार आहोत. आपल्यासोबत एक चाचा दिसतात. तर डोंगर पट्ट्यामध्ये शेळ्याचं त्यांचं म्हणजे चारतानी तुम्हाला दिसत असतात. जाता येता तुम्ही जर नवगण राजुरीपासून जर येत असताना आपल्या अहमदनगर रोडनी, तर तुम्हाला कधीही चाचा हे सगळ्याच्या ओळखीचे आहेत, परिचयाचे आहेत.
हा
तर चाच्याची एकदम जबरदस्त अशी मेहनत आहे.
हा
आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि भर उन्हाळ्यामध्ये त्यांच्या शेळ्या तुम्हाला इथं डोंगराला कुठलाही चारा नाही आहे, असं झाडपालाचंच खाऊन त्या जगत असतात.
हा.
तर असं शेळीपालन आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
पाणी नाही.
तर चला मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. तर चाचा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
शेख बादशाह, शेख बादशाह.
हा, बर. तर आपल्या गावाचं नाव?
गावाचं नाव जे राजुरी, नवगणची राजुरी, नवगणची राजुरी.
राजुरी, नवगणची राजुरी. तर चाचा, आम्हाला सांगा की आपल्याकडे सध्या किती शेळ्या आहेत?
माझ्याकडे आता सध्या शेळ्या 40 शेळ्या आहेत, 40 ते 50.
40, 40-50.
हां
बरं चाचा, आम्हाला सांगा की आता आपल्याकडे 40 शेळ्या आहेत, तर ह्या शेळ्यांचं चाऱ्याचं नियोजन कसं असतंय?
हां. चारायचं तर काहीच नाही, आम्हाला शेती नाही, बांधायला जागा नाही, फोनचं ऑफिस आहे, त्या सरकारी फोनच्या ऑफिसमध्ये नेऊन आम्ही कोण देतो.
हा हा.
सकाळी तिथं आणतो, साहेब यायच्या अगोदर झाडतो, बाहेर काढतो, डोंगराला नेतो, डोंगराला घरी आणतो. आणि तिथं येईल असेल तिथं पाणी पाजतो मी शेंदून.
म्हणजे कुठलंच नियोजन नाही, जमीन नाही, चारा नाही, काही नाही.
नाही, अजिबात येऊन बघा तुम्ही इथं आमचे समक्ष येऊन बघा आमची हालत काय आहे, कशी काय आहे.
हा, बर.
हां, समक्ष घरी या.
तर आपल्याकडे ह्या ज्या 40 शेळ्या आहेत, तर तुम्ही सुरुवात करताना किती शेळ्यापासून सुरुवात केली?
हां, आम्ही शेळ्याची 2 शेळ्या होत्या, 2.
दोन.
हां, 2 शेळ्याची शेळ्या वाढता वाढता आम्ही वाढिले शेळ्या.
हा, बरं. तर किती वर्ष झालं आपण केलेलं आहे?
आता मला जे 25 वर्ष झाली, 25 वर्ष, 25-30 वर्ष झाले.
25 वर्ष. बर.
हां,
तर ह्याला काय अनुदान वगैरे काही?
अनुदान काही नाही, काही अनुदान भेटलं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आम्ही काढतो तर ते म्हणतात तुम्ही बिल्ले मारा, तुम्हाला शेत आहे की घरी?
हा
आम्ही म्हणतो आम्हाला शेत नाही, आमच्या ह्याच्यावरच काय आहे, म्हणून आम्हाला ते देत नाही.
हा, काही तुम्हाला रुपया ह्यातला कधी भेटला नाही? काही नाही.
नाही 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 नाही, काही नाही, आम्ही काढलं नाही.
बरं बरं, तुमचं जे आता जे गुजारणा, जे तुमचं सांसारिक जीवन ह्यामुळे चालतं सगळं शेळ्यावरच?
आम्हाला बास बास शेळ्यावरच चालते. कडं सड विकतो, 2 म्हशी आता म्हशीचं दूध किती विकतो, आणून खुडून खुडून खातोच आम्ही.
हा हा, बरं. तर बाबा आम्हाला सांगा, आपल्याकडे आता हे जे शेळ्या तर
शेळ्या आम्ही अशा लोकांच्या कडेला लावले की मामू वर्षी कडेला गेले की मामू मोर हाना, की मोर हाना लागतात आम्हाला.
हा
मामू मोर हाना की आम्ही मोर हाणतो, की मोर मग सरकारी गाऱ्याने त्या सरकारी गाऱ्यांना बाजूला आम्ही फिरतो आणि जिथं येर असेल त्या येरीवर आम्ही नेऊन
बर, पाणी पाजतात. आणि आता सगळ्या 40 शेळ्या तुम्ही एकटीच बघतात का?
पाणी पाजतो. नाही, दोघं जण आहेत ना आम्ही.
हा हा
हां, आमचे माणसं आणि आम्ही.
हा, म्हणजे नवरा बायको तुम्ही सगळं बघतात.
हा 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 हा,
बरं, तुमचा मुलगा वगैरे?
मुलं जी 3 मुलं आहेत.
आपल्याकडे आता ह्या ज्या शेळ्या तर शेळ्या ज्या वेळेस असं म्हणजे त्यांचे पिल्ले होते ते विक्री कशी करतात?
हा, इकडे आम्ही जिथे 3 महिन्याला, 4 महिन्याला, 6 महिन्याला आम्ही विकतो.
हा हा
त्याच्यातून काही मरतात, काही डणगळत, काही काही हाती लागत.
हा, बर.
हा, कडं जी 20-25 कडं होते, ते 25 काटातून जी 10-5 कडं आमची मरतात.
तर हा, म्हणजे 10-15 राहतात म्हणायचे.
हा, 10-15 राहतात, अर्धे अर्धे मरतात, काही कुत्रे नेतात, काही धेंडाळे देतात, काही असे ते त्यांनी यायचे म्हणजे खायला नाही, ते ते तळपळत ते दूध निघत.
हा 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 हा, बर. तर आपल्याकडे आता केवढ्या विकतात एक पिल्लू?
आता 1 किलो पिल्लू जी ते 5-6 हजारला विकत होती.
बर, बकरं.
हा, 3,500 ते म्हणजे जसं जसं ते त्यांना बाळसं असेल तसं तसं ती विकतं ती.
हा, म्हणजे जसं माल आहे तसं.
हा,
बर. तर आता हे आपल्या इथं विकतात का बाजारला नेतात?
नाही, बाजाराला आम्ही नेतो, बाजारला ते नेकनूर, जामखेड.
कुठल्या बाजारला? एवढ्या लांब जातात का?
हा हा हा, आम्हीच नेतो घरी.
बरं, हे तुम्हीच घेऊन जात असताना. बरं, जाग्या विकायला काय प्रॉब्लेम?
जागा तर नाहीच आम्हाला,
नाही नाही, असं जाग्या वगैरे येत नाही का?
येतं ना, पण ते जी स्वस्त मागत, पाडून मागत, म्हणून आम्ही काय करतो बाजाराला नेतो.
पाडून मागत येत, त्यामुळे आपलं. बरं, परवडतं का मग बाजारला नाही तर भाडं बिडं?
हा, बाजार नाही, हा भाडं नाही परवडतं ना. म्हणजे हिथं जिथं 3,500ला 4,000ला माहिती, पण बाजारात नेलं की ते 5,000 6,000 असं ते कडू एक नगामगा निघते.
बर बर. तर आपल्याकडे आता एवढ्या मोठ्या शेळ्यात, आता ह्या सगळ्या शेळ्याचं तुम्ही सांगितलं कुठंतरी ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये.
हा हा,
बरं, ते तिथून उठा म्हणल्या मग कसं करायचं
आता ते आता उठं म्हणल्यावर मग आता उठायचं, मग काय, मग नाही आम्हाला काही, मग मग का मग बघू, मग शेळ्या मग दुसऱ्या तिथं बघू, मग काही ते करू, नाही तर मग नाही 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 ते आता आता ना मग मला ते चलणं व्हायना, आता डोंगराने येंगणं व्हायना, संबळ नाही व्हायना, ते शेळ्या मग मोरं पळायच्या, आम्ही राहतो मागं, मग असं म्हणून आता कोणाची हा शेळ्यामध्ये परवडतो.
आणि मग काय करायचं? बरं, आता 25 वर्षापासून कधी काय अडचण नाही आली, मग आता तरी काय आली? आता काय नाही समजा. बर बर, हा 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 हा, परवडतं का बरं हे? तर बघा मित्रांनो, कुठलंही जमीन नाही, कुठलं जागा नाही, चाऱ्याचं नियोजन नाही, पाण्याचं नियोजन नाही नसतानाही हे चाचा शेळी पालन करतात मस्त.
हा हा
त्यांच्यासोबत एक कुऱ्हाड आहे, तुम्ही बघू शकता.
हा
तर ही कुऱ्हाड सकाळी घ्यायची आणि डोंगरपट्ट्यामध्ये फिरायचं आणि जिथं कुठं झाड दिसन, कुठं बाबळीचं झाड दिसन, लिंबाचं झाड दिसन, छाटायचं आणि टाकायचं.
हा हा.
तर ह्या चाऱ्यावर एवढं मोठं 40 शेळ्याचं ते म्हणजे शेळी पालन करतात. तर
100 शेळी होती, 100 आपल्याकडं.
100 होती का?
हो, तुम्ही येऊन बघा, विचारून बघा मला.
बर,
या नगरच्या रोडवाल्याला, बीड जिल्ह्यात समजा लोकांना माहिती.
हा हा,
ह्या रोड इकडे ना 100 शेळी होती.
बर बर,
शेळी रोडला नव्हती बसत, पण शेळ्याची साथ देत नाहीत ना आम्हाला. शेळ्या मरत पावसामध्ये, गळात मरत.
हा हा, कमी झाल्या.
मग ह्यानी आमची शेळ्या हा हा कमी झाल्या.
बरं चाचा, आम्हाला सांगा, आता काही लोक काय करतात, शेळ्या पाळायचं ठरविते, समजा नवीन उद्योग करायचा, तर मग त्यांच्यासाठी काय सांगता, कसं सुरुवात करायला पाहिजे?
हा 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 हा. मग सुरुवात काय करते, स्वतःची त्याला जी 2 एकर जी शेती पाहिजे, आणि त्या शेतीमध्ये जी मेथी घास, पुन्हा मका, पुन्हा तिथं शेड पाहिजे, पिल्ले वेगळे पाहिजे, शेळी वेगळी पाहिजे,
हा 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 हा
पिल्ल्याचं वाढ वेगळं पाहिजे आणि शेळ्याचं वेगळं पाहिजे.
हा हा
हा, आणि चारा ते विकून आणून असा वर एक एक कुंडीमध्ये टाकायचा, नाही तर मग ते भोलकडीला आणून असं बांधायचे गजरी.
हा हा,
शेळ्या त्याच्यामध्ये सोडा, सकाळची झाडझूड करायची आणि आतमध्ये करून टाकायची.
मग परवडतं समजा.
लय परवडतं शेळ्यामध्ये.
बर, तर मग आता किती शेळ्यापासून सुरुवात करायला पाहिजे नवीन माणसाने?
हा, कमसे कमी जी 10 शेळ्या पाहिजे.
10 शेळ्या आणि एक बकरू.
हा, 10 ते 12 पाहिजे. हा, एक बकरू आणि एक 10 शेळ्या.
बर, आता तुमच्याकडे 40 शेळ्या, तर एखाद्याला समजा शेळ्या घ्यायच्या असल्या तर तुम्ही विकता का?
हा,
विकू शकतात का?
विकतोच नाही मी.
बर, आपल्याकडे मोबाईल आहे का
कुठून कुठून नाही, मग मोबाईल आहे आमची माणसाकडे.
घरच्याकडे? तर मित्रांनो, जर कुणाला जर बाबाच्या शेळ्या घ्यायच्या असत्या तर बाबाकडे एकदम डोंगर पट्ट्यामधल्या, डोंगरा भागामधल्या शेळ्या एकदम गावरान.
हा, घरच्याकडे. हा हा, गावरान शेळ्याचा डोंगर.
जर कुणाला जर घ्यायच्या जर असत्या आणि शेळी पालन करायचं असतं तर भारी अनुभव आहे. तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ह्या शेळ्या ह्यांच्याकडून मिळत्यान.
हा,
तर बाबा आम्हाला सांगा, आता आपल्याकडे एवढ्या मोठ्या शेळ्या, 40 शेळ्या, आता तुम्ही जर एखाद्या वेळेस
अच्छा. हा, पिल्लेच खाली दोन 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 पाट बोकड बोकडे खाली आता सध्या.
हा हा
आता जी इथं म्हणजे आशाची कडे 2-2 फुटाची उचेत कडे, 1.5 फूट 2 फुटाची कडे इथं आता सध्या शेळ्या ताण्यात आत्ता सध्या.
हा हा बर, हा हा. तर आपल्याकडे समजा आता ह्या शेळ्या एखाद्या वेळेस कसं असतंय, आता शेळ्या चारत असताना तुम्ही फिरतात, तुमचं वय झालंय, तुम्ही जर एखाद्या वेळेस आजारी पडलात बाय चान्स, तर आजारी पडल्याच नंतर या शेळ्याचं नियोजन कसं असतंय?
हा, वय. हा, मग नाही नाही नाही, मग तिथे पोरं सोडत होते नाही घरी
घरी जाग्या कुठून तरी आणून.
बांधतो घरी, कुठून तरी आणून आम्ही ती चारा टाकतो.
बरं बरं, तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये.
हा.
तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.